ما یې ووسه تا ویل چې ما د ماته ما یې سکه دم کوळी کرکرې او شنګړي پګړې एकदम پیوې اوسه پونځي کې د نورو د بارې دی هله والا دغه په سبا وګور ننبي پاک دی सगळ्या मशी विक्री झाल्या आहेत आपल्या चरमंडिरी फार ती म्हशी बघू शकते एवढ्याच्या माध्यमातून मशी एक नंबर क्वालिटीची आहे तर नमस्कार सर सरम साहेब जय श्रीराम तर सांगा हो धरन, दो दो तर कस का बाजार वगैरे आता बाजार चांगला आहे चांगला बाजार खूप पाळल्यामुळे धरणं जवळजवळ पंच्याहत्तर पंचाहत्तर ऐंशी टक्के धरणं भरली लोकांचा पाण्याचा प्रश्न जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिटलेला आहे त्याच्यामुळे शेतकरी शेतकरी राजा थोडा चुकवलेला आहे आणि जनावरांना थोडा चारा पाणी झालं का बाजार थोडी उचलली बरं आता म्हशीच्या दुधाला आज गाईचे दर पडले गाईच्या दुधाचे आणि म्हशीचे दर अजून टिकून ये त्याच्यामुळे म्हशीला आणि चांगल्या म्हशीला पैसे लागतात आता सगळ्या दिलेल्या आहेत का आपल्या सगळ्या शिल्लक कोणती आपले एकच महिना राहिली एकच महिना राहिली बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर चर्मन साहेब हिचं काय सांगितलं हिचं काय सांगितलं तुम्ही हा एक पस्तीस एक लाख पस्तीस हजार रुपये फायनल सांगितले बघू शकता दुसऱ्यांदा पार्टी पार्टी हरियाणाची पार्टी हा भाई शिंद हा बाई अशी गोल हवा बोट सुद्धा जाते इतकी गोल जातीला लागते म्हैसे एवढी मोठी म्हैसे प्युअर हरियाणाची पार्टी हा अशी पाहिजे सिंधन वगैरे सिंधन वगैरे जर तुम्हाला खरेदी करायची असेल आपल्या चरमंडेरी फार्मवरची विक्रीसाठी अवेलेबल मोकळ्या पाना चेअरमन डेअरी फॉर्मर हे माल अजिबात ह्या छान एक नंबर क्वालिटीचा माल असतो तर आता ह्या काय रेटने दिलं आता समजा ना का दोन एक ॲक्कॉवनच्या भावने एक ॲक्कॉनच्या भावाने या दोन ह्या आठ कंप्लेंट अकरा लिटर दुधाची मी अठरा लिटर दुधाची बोली दिली आणि ही पण चार सेट मधली म्हैस आहे ही पण दोन्ही म्हशीचं आहे ठीक आहे बघितले तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ही ही काय रेट एक पंधराला दिली का आणि ही ही एक दाल आला अशा चार म्हशी आपली विक्री विक्रीत आहेत

आणि आता फक्त एक शिल्लक राहिले साहेब कॉन्टॅक्ट नंबर याच्या व्यतिरिक्त म्हशी शिल्लक असतात शेतकरी व्यापाऱ्यांना म्हशी लागल्या तर चर्मनडे फॉर्मशी संपर्क ब्याऐंशी जुरो आठ सत्तरवीस अठेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे